समजा तुम्ही रोज आपल्या कॉलनीतल्या किंवा सोसायटीतल्या काही भटक्या कुत्र्यांना अन्न खायला घालता, त्यांना पाणी देता आणि त्यांच्यावर प्रेम करता. पण काही लोकांना हे पटत नाही. ते तुमच्यावर ओरडतात, तुमचा विरोध करतात, काही वेळेस तर धमक्याही देतात. मग प्रश्न येतो, आपण चुकतो का? उत्तर आहे नाही. भटक्या कुत्र्यांना खायला पाणी देणं ही कुठल्याही प्रकारची गुन्हेगारीतली गोष्ट नाही. या उलट ती मानवतेची निशाणी आहे. जर कोणी अडवत असेल, धमकवत असेल तर लक्षात ठेवा, कायदा तुमच्या पाठीशी आहे. MMC ऍक्टच्या 191B section प्रमाणे आणि IPC 428 व 429 या कलमानुसार प्राण्यांना त्रास देणं, त्यांचा अन्न पाणी काढून टाकणं किंवा प्राणीप्रेमींना धमकवणं हे सर्व कायदेशीर गुन्हे आहेत. अशा व्यक्तींवर 1000 रुपयाचा दंड आणि 3 महिन्यांचा तुरुंग याची तरतूद आहे. DMC किंवा स्थानिक पोलिसांकडे तक्रार करून तुम्ही तुमचा हक्क आणि निरागस जीवाचं रक्षण करू शकता. म्हणून सांगतो, प्रेम करा, मदत करा, पण जरूरतीपेक्षा सहन करू नका. आणि हो, अशाच माहितीपूर्ण आणि भावनिक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या डॉग लवर मित्राला नक्की पाठवा.